यात्रा थांबवली होती आणि जवळपास 175 गावांमध्ये ही यात्रा अतिशय यशस्वीरित्या पोहोचली आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रवीणभाई भोसले, आमचे अध्यक्ष अमितजी सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या ते स्वतः तिथे होते काही यात्रांमध्ये आणि भाई पण बऱ्याच ठिकाणी होते ही यात्रा आणि आमचे सर्व पदाधिकारी या सगळ्यांच्या सहकार्यातनं ही यात्रा अतिशय सक्सेसफुली म्हणजे संपन्न, यशस्वीरित्या संपन्न झालेली आहे. प्रत्येक गावागावामध्ये गेल्यानंतर खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला. अतिशय चांगलं सगळ्यांचा आशीर्वाद, प्रेम, एक कौतुकाचे शब्द किंवा आशीर्वादाचे शब्द, त्या प्रत्येक ठिकाणच्या ग्रामदेवतेचा आशीर्वाद, हे सगळं आम्हाला भरभरून मिळालं. खूप प्रेम मिळालं सगळ्यांचं आणि त्यामुळे ही यात्रा यशस्वी होऊ शकली. पण हे सगळं करत असताना आम्हाला कुठेतरी जाणवलं की आमची ही सगळी जनता आहे ती प्रचंड दुःखी आहे. आमच्या महिला